वचन निर्भीड पत्रकारितेचे म्हणजे Khabardar pudhari news. भावनांशी खेळून मतं मागणे आपल्याला जमत नाही. डॉक्टर या नात्याने रुग्णांना सेवा देतानाचे व्हिडिओ काढणे आपल्याला पसंत नाही. केलेल्या विकास कामांवर आपण मतदान मागत आहोत. कोणतेही सर्वे येऊ द्यात, मात्र मला विजयी करण्याचा सर्वे गरिबांच्या मनात ठामपणे असल्याचा विश्वास महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केलाय. पारनेर तालुक्यामध्ये आयोजित केलेल्या कर्त्यांच्या मेळाव्यात खासदार विखे पाटील बोलत होते. याप्रसंगी भाजपाचे तालुका अध्यक्ष राहुल शिंदे, प्राध्यापक विश्वनाथ कोरडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रशांत गायकवाड, सोनाली चालके, बंडू रोहकले, बाबासाहेब खिलारी, सचिन वराळ, रवींद्र पुजारी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. आपल्या भाषणामध्ये खासदार विखे पाटील म्हणाले की लोकसभा निवडणूक ही देशाची आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मागील 10 वर्षांमध्ये केलेल्या विकास कामांचा लेखाजोखा मांडून भारतीय जनता पक्ष मतदान मागत आहे. मागच्या 5 वर्षामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून योजनांचा लाभ सामान्य माणसांपर्यंत पोहोचवला आहे. जे प्रामाणिकपणे केले तेच आपण लोकांमध्ये जाऊन सांगत आहोत. इतरांसारखी खोटी सहानुभूती आपल्याला मिळवायची नसल्याचं त्याने स्पष्ट केलंय. Bureau report, Khabardar Pudhari news, Parner. वचन निर्भीड पत्रकारितेचे म्हणजे Khabardar pudhari news.